तर पाहू शकता अशी छोटी छोटी जी पिल्लं आहेत ते अशा पद्धतीने झाडं कालच्या पावसामुळे काय झालेले आहे, खाली पडलेली आहे. स्क्रीनशॉट मारतो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला सोलापूर रोड उरुळी कांचनपासून एक 7 ते 8 किलोमीटर असेल कासुर्डे म्हणून फाटा आहे, त्या गावात आपल्याला वाल्मिक दादा आखाडे यांनी कॉल केला होता. रमेश हरिहर, अजय सोनवणे या भागातील सर्पमित्र आहेत. उरुळी कांचन झालं, कुंजीरवाडी झालं, या भागात हे काम करत असतात. आणि त्याचबरोबर दत्ता दिवार म्हणून पण या भागातील सर्पमित्र इकडे पोहोचलेले आहेत. आम्ही यायच्या अगोदर, आम्ही चंदनगरवरून इकडे यायच्या अगोदर त्यांनी काय केलं, जी झाडं पडली होती, जो काल जो पाऊस झाला त्याचं जे प्रमाण होतं पावसाचं, त्या त्या काय झालं त्याच्यामध्ये ती झाडं पडली गेलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि झाडं पडली गेलेली नसल्यानं ही जी काही बगळ्याची पिल्ले आहेत, ती नेरण म्हणून आपण ओळखली जाते. ही सगळी पिल्लं झाडं पडल्यामुळे ही यांची घरटे उद्ध्वस्त झालेली. त्यानंतर त्यांनी काय केलं, वाल्मिक दादांनी या भागातील सर्पमित्रांना कॉल केला. त्यानंतर त्यांनी इथे येऊस तर आम्ही येऊस तर यांनी काय केलेलं आहे, ही जी पिल्लं आहेत तुम्ही पाहू शकता, त्यांनी काय केलं ह्याच्यामध्ये पॅक करून ठेवली. हे बघू शकता तुम्ही, हे बघा ही जी पिल्लं आहेत तोपर्यंत त्यांनी आम्ही येईपर्यंत बॉक्समध्ये वगैरे हे केलेली होती. टोटल एक तर तुम्ही ही पिल्ले जी पाहू शकता कशा पद्धतीने. आणि आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या साहाय्याने ह्या आज कॉलवरती आलेलो आहे आणि लगेच त्यांना रेस्क्यू केलेले. दादा तुम्हाला त्याचे घरटे पडलेले दाखवण्यासाठी ही छोटी छोटी लहान पिल्लं पाहतो आईपासून दुरावली गेलेली आहेत आणि झाडं पडल्यामुळे यांची घरटी उद्ध्वस्त झालेली आहे आता पूर्णपणे. एकदम छोटे छोटे, काही काही 2-2 3-3 दिवसाचे असतील, काही आठवड्याचे असतील, काही 15 दिवसाचे पण असतील. आणि आता तुम्हाला घरटे जिकडे उद्ध्वस्त झालेले ते तुम्हाला दाखवूया. या झाड पडल्यामुळे तुम्ही पाहू शकता इकडे कशा पद्धतीने यांची जी घरटे आहेत ती उद्ध्वस्त झाली आणि झाड पडलेत आता आपण इकडे ठेवू नाही शकत. इकडे झालं, ह्या साईडला पण तुम्ही एकदा पाहू शकता. इकडे तसेच इकडे हा इकडलं झाड आहे, इकडे 3 एक झाडं पडलेली आहे, गेलेली आहेत. हे पाहू शकता. काय अंडे फुटलेले पण आता ते ह्याच्या खाली गेलेले, ते दिसत नाहीत. हे बघू पाहू शकता तुम्ही या साईडला.
आता अंडे फुटून फार म्हणजे कालचा जे पाऊस होता ते वादळी होता पाऊस, त्याच्यामुळे भरपूर असं नुकसान झालेलं आहे. त्याबरोबर इकडं हे जे झाड आहे तुम्ही इकडे पाहू शकता. हो, घरटे बघा बरं का, अंडे वगैरे असं.
अंडी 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 काढ. एवढं अर्ध्या शूटिंग घेऊ द्या ना तुमची. शूटिंग घेऊ द्या अर्धी. म्हणजे ते फांटीत असे वाकलेल्या झाडात लगेच पडलं.
अजून एक कुठे आहे पिल्लू?
अजून एक कुठे गेला?
अजून एक आहे बघा, शोधा.
इथेच असेल आसपास कुठेतरी.
एक 15 एक असे नुकसान झालेले असेल, 15 एक झाड त्या साईडला हे बघू शकता. इथं एक आहे, पुन्हा ह्या साईडला पण घरटे आहेत. इकडे या.
अरे आधी तिथं पण अंडी.
हा, 2 मिनिटं. इथं या साईडला पण तुम्ही एक झाड आहे, इथं पडलेलं आहे बघू शकता. इकडे पण असं घरट्याचं नुकसान झालेलं आहे चांगलं. पुन्हा तर ही आपण घरटी जी आहेत ती पुन्हा झाडावरती नाही ठेवू शकत. अजून एक या साईडला पण आहे, पाहू शकता तुम्ही. अंडे पण काही फुटले गेलेले आहेत झाडावर पण पडल्यामुळं, तुम्ही पाहू शकता. भरपूर असं नुकसान झालंय. हे बघा, पिल्लांचं पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. पिल्लं तयार होत होते अंड्यामध्ये. इथं बघा झाडावर तुम्हाला दिसून येईल अंडा कशा पद्धतीने हे फुटलेलं आहे.
इथं
आणि पिल्लू पण पाहू शकतो तुम्ही.
सर पाय काढा पाण्यात.
या कालच्या पावसाने भरपूर असं नुकसान झालेलं आहे.
Are you all my personal dream?
तर आपण यांना काय करणार आहे, यायच्या अगोदर आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवलेलं आहे आणि आता आपण हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण जे बहीण कात्रज जे उद्यान आहे कात्रज येथे, या कात्रज उद्यानामध्ये आपण यांना तिकडं सबमिट करणार आहे.
Everything you know is in your mind.
पुढची जी काही काळजी ते कात्रज उद्यान व्यवस्थित त्यांची घेतली जाईल.
Are you all my personal dream?
तर पाहू शकता अशी छोटी छोटी जी पिल्ले आहेत ते अशा पद्धतीने झाडं कालच्या पावसामुळे काय झालेले आहे, खाली पडलेली आहे आणि खूपच छोटी आहे, पाहू शकता, आणि खूपच सुंदर दिसतं ते. जर आपल्या घराच्या आसपास साप, पशुपक्षी किंवा प्राणी आढळून आला तर तुम्ही जवळच्या प्राणी मित्रांना कॉल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला असतो किंवा स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिला जाईल, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. कावळे नाही करत त्याला, काय त्रास नाही देणार त्याला. 1 2 3, 4,
होय माणूस मी तुला दिला.
5,
लावला चार्जिंगला.
6, 7, 8,
माझा कुठे माझा
मी चार्जिंगला लावला.
9,
तुम्ही गावातच लावला.
ए हो साईडला फोटो काढू.
10. त्याला टाक, 8, 8 टाकतात जाईल.
10,
हा बस झालं.
इथं मी पाहिलं नाही बाबा.
उचल. 11,
12,
12,
13.
13. 13 झाले. हा, त्याच्यात नाही टाकायचं, फक्त जास्त घे माझ्या.
ते नको टाकायला.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
मला पिल्लू पकडायचे, मला फोटो पकडायचे.
23 झालं. आपलं.